जे संदीप क्षीरसागर अजित पवारांच्या नेतृत्वाने प्रभावित झालेत का? आणि गेल्या काही दिवसात जर त्यांचं जर आपण बीडमधील कार्यक्रमांना उपस्थित राहणं किंवा अजित पवारांचे आभार मानणं हे जर पाहता ते प्रभावित झालेत का नेतृत्वानं असं वाटतंय का?
तो हा प्रश्न तुम्ही चुकीच्या व्यक्तीला विचारलाय. ते कितपत प्रभावित झाले त्यांना माहिती, पण दादांचा जो कामाचा धडाका आहे किंवा कामाची पद्धत आहे, मला वाटतं बीड जिल्ह्यातील ते पालकमंत्री झाल्यापासून सामान्य जनतेला त्याचा चांगला अनुभव आला आणि येणाऱ्या काळात कामं जेव्हा उभा राहतील त्यावेळेस अजून प्रभावीपणे त्यांनी जे सुरुवात केलेली आहे त्याचा अनुभव आपल्या सर्वांना येईल. त्यात मग आमच्यासारखे कार्यकर्ते असो किंवा सामान्य जनता असो किंवा प्रेस असो, आपल्याला सगळ्यांना ती कामाची पद्धत ही नक्कीच आवडणार आहे.
पुन्हा जवळीकता साधायचा प्रयत्न करतात.
मला माहिती नाही.
तर प्रत्येक
पहा, जेव्हा सरकार हे महायुतीचं आहे आणि सरकारमध्ये आमच्या पक्षाचे प्रमुख हे पालकमंत्री सुद्धा आहेत आणि उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, त्यावेळेस कामं जर आपण मागण्या त्यांच्याकडे करतो आणि त्याचा सततचा पाठपुरावा करतो आणि त्यावेळेस साहजिकच आहे आमच्या मागणीला तेव्हा पॉझिटिव्ह उत्तर येतंय. बीडकर आपल्यासारखे आंदोलन करतायत, त्याला पॉझिटिव्हली दादाने घेतायत आणि प्रश्न सोडवून घेतायत, तर याचं क्रेडिट सुद्धा दादांना किंवा आपल्या पक्षालाच भेटायला पाहिजे. आणि याचा पाठपुरावा ज्यांनी कुणी आज म्हणतंय की आम्ही करून आणलं, त्यांनी कुठं कागद आहे का ते दाखवा. आम्ही आमचे कागद दाखवू शकतो की आम्ही कशा प्रकारे याचा पाठपुरावा गेले 2-3 वर्ष करतोय, कोणत्या मीटिंग झाल्या, कोणत्या अधिकाऱ्यांसोबत झाल्या, याचा कागदोपत्री पुरावा आणि इथून जे प्रस्ताव गेलेत जिल्हाधिकार्यालयातून गेलेले आहेत त्याच्या प्रती आहेत आमच्याकडं. याचं जे काही एस्टिमेट्स असतील, ज्या काही रोडच्या लेंथ असतील, त्याचे डायमेन्शन्स असतील, त्याचा प्रस्ताव असेल, कुठून कुठपर्यंतचा रस्ता, हे त्यांनी दाखव. एक तरी पत्र तयार करून पाठवलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये क्षीरसागर कुटुंब एकत्रित दिवाळी साजरा करते अशी चर्चा होती. राजकीय दिवाळी,
राजकीय दिवाळी, आम्ही दिवाळीला सगळे एकत्रच असतो. पण राजकीय दृष्ट्या आता काय काय होतंय पुढं हे आत्ताच सांगता येत नाही. अनेक घडामोडी त्यामध्ये घडतायत, लवकरच चित्र आपल्यासमोर स्पष्ट होईल.
मिलन होण्याची शक्यता.
मला समोरच्याच मला काय माहिती नाही. आमच्याकडनं जे काम आमचं चालू आहे ते चालू आहे.
आपण जर बघितलं तर बीडच्या
हो हो, हे आजचं नाही, हे गेले काही वर्ष आपण पाहतायत वेगवेगळ्या जागी जायचं, नारळ फोडायचे, मी चांगलं सांगायचं, एकही कागद दाखवायचं नाही कशाचं काय केलंय, हे अनेक वर्ष.